सोशल नेटवर्किंग फोरम आरटीओ बॅच 2004, ग्रुप ग्रामपंचायत बाऱ्हे यांच्या संयुक्त प्रयत्नातून कैलासवासी अशोक एकनाथ कदम यांच्या स्मरणार्थ सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे येथे 27व्या SNF वाचनालयाचे उद्घाटन अभय सुपेकर, संपादक, दैनिक सकाळ उत्तर महाराष्ट्र, सोशल नेटवर्किंग फोरमचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद गायकवाड, सरपंच वैशालीताई गावित, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या हस्ते झाले. सुरुवातीला विद्यार्थी, प्रमुख पाहुणे यांच्यासह बाऱ्हे परिसरातील ग्रामस्थ यांनी ग्रंथदिंडी काढून आणि आदिवासी संबळ व ढोल, पावरी पारंपरिक आदिवासी नृत्यावर ठेका धरला. या कार्यक्रमास निवृत्त महापालिका आयुक्त जीवन सोनवणे, अलका कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे, सरपंच वैशाली गावित, सोशल नेटवर्किंग फोरमचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद गायकवाड प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना उद्घाटक अभय सुपेकर म्हणाले की, दुर्गम खेड्यांमध्ये एका बाजूला सुविधांची कमतरता असताना SNF संस्था या कमतरता दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. आता या सुविधांचा लाभ घेऊन तरुणांनी स्वतःचा आणि त्यासोबतच परिसराचाही विकास साधला पाहिजे. ज्यांच्या पतीच्या स्मरणार्थ हे वाचनालय उभारले गेले त्या अलका कदम म्हणाल्या की, माझे पती अशोक कदम यांना यापेक्षा चांगली श्रद्धांजली दुसरी होऊ शकली नसती. आपल्या गावात आलेल्या या ज्ञानमंदिराचे पावित्र्य राखून परिसरातील तरुणांनी त्याचा जास्तीत जास्त वापर करावा, असे प्रतिपादन सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे यांनी केले. प्रास्ताविक प्रमोद गायकवाड, सूत्रसंचालन नितीन अहिरे तर आभार योगेश महाले यांनी केले. कार्यक्रमाला RTO अधिकारी राहुल कदम, संदीप निमसे, सचिन बोधले, प्राचार्य जयश्री पवार, रामदास शिंदे, विजय भरसट, डॉक्टर निलेश पाटील, भाऊसाहेब शिंदे, नामदेव पाडवी, दीपक देशमुख, मनोज देशमुख, संजय पाडवी, जगदीश पाडवी, बाऱ्हे परिसरातील आजी माजी सरपंच, सदस्य, पोलीस पाटील, मुख्याध्यापक, शिक्षक यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी नामदेव पाडवी, सुरगाणा.